Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. भुसावळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे लोकनियुक्त नगराध्यक्षपदी गायत्री भंगाळे आणि नवनिर्वाचित नगरसेवकांच्या ऐतिहासिक विजयाबद्दल भव्य आशीर्वाद यात्रेचे आयोजन करण्यात आले. यात राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे देखील सहभागी झाले होते. आम्ही दोन नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने लढल्या, त्यातील एक नगरपालिका म्हणजे भुसावळ ही मोठ्या मताधिक्याने विजयी झालो. गेल्या काही वर्षांपासून या शहरामध्ये परिवर्तनाची लाट आहे. या ठिकाणी मंत्री असून सुद्धा या ठिकाणी विकास हा झालेला नाही आहे. त्यामुळे जनतेने परिवर्तनाची लाट ही आपल्या मतपेटीतून व्यक्त केली असल्याची प्रतिक्रिया एकनाथ खडसे यांनी दिली आहे. त्याचबरोबर भुसावळमध्ये नगराध्यक्ष निवडून दिला, मात्र बहुमत नसल्याने सर्वजण मिळून या संदर्भात निर्णय घेऊ. आगामी काळात येणाऱ्या निवडणुकांमध्ये निश्चितच वातावरण निर्मिती झाल्याचे फायदा होईल, अशी प्रतिक्रिया देखील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी दिली आहे.
चला चला.
उत- <coughs> नाशिक विभागातील सर्वात मोठी नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने या ठिकाणी जिंकलेली आहे. जवळजवळ पाच लाख लोकसंख्या या गावची आहे आणि आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये दोन नगरपालिका या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या माध्यमातून लढवल्या. त्यातली एक नगरपालिका या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने आम्ही निवडून आलो आणि त्यामुळे पन्नास टक्के यश हे शरद पवारांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या पक्षाला या ठिकाणी मिळालेलं आहे. वर गेल्या काही वर्षापासून या शहरामध्ये एक परिवर्तनाची लाट होती. या शहरातल्या विकासावर लोक नाराज होते. मंत्री महोदय या ठिकाणी असतानाही ज्या गतीनं ज्या वेगानं विकास व्हायला पाहिजे तो झाला नाही, म्हणून नाराजीची भावना होती. अनेक प्रश्न भुसावळ शहरामध्ये आहे आणि या प्रश्नांच्या बाबतची नाराजी मतदारांनी आपल्या मतपेटीद्वारे व्यक्त केली आणि म्हणून या ठिकाणी प्रचंड असं चांगलं यश हे राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालं. मी सर्व मतदारांचे या माध्यमातून आभार मानतो.
व पुढील नगरपालिकेची रूपरेखा कशी असेल, उपनगराध्यक्ष वगैरे काही?
पुढील नगरपालिकेच्या संदर्भामध्ये आज अशी विचित्र परिस्थिती आहे, मतदारांनी या ठिकाणी नगराध्यक्ष निवडून दिला परंतु बहुमत दिलेलं नाही. त्यामुळे या संदर्भातला निर्णय आता सर्व पक्षामधले कार्यकर्ते बसून घेतील. पण एक लक्षात घ्यायचं की शेवटी समन्वयाची भूमिका घेऊनच या ठिकाणी काम करावं लागणार आहे. नगराध्यक्षांनाही त्या संदर्भामध्ये शेवटी जे निवडून आलेले आहेत त्यांनी या शहराचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे आहेत.
व भुसावळ शहराचा आगामी होऊ घातलेला जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती, महा महापालिका पण आहे, या याचा किती फायदा होऊ शकतो?
नाही, भुसावळ शहरामध्ये एक वातावरण तयार झालं आहे, कारण हे शहर फार मोठं आहे आणि या मोठ्या शहराच्या माध्यमातून एक वातावरणामध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्साह येतो. एखाद्या दुसऱ्या ठिकाणी आम्हाला अपयश मिळालं असेल वरणगावच्या ठिकाणी, पण ते अपयश हे फार कमी मताधिक्याने आम्ही त्या ठिकाणी पडलो. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवीन जोम, नवीन उत्साह ठिकाणी आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या हे आपल्या ताकदीनं त्या त्या ठिकाणी लढवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.